मालिका क्षेत्रामधील आपले लाडके कलाकार यांना आज आपण रोज टीव्हीवर बघतो आहे, पण त्यांना पहिला ब्रेक किंवा त्यांची पहिली मालिका कोणती हेच आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राचं सुपरस्टार या शोमधून घराघरामध्ये पोचलेला अभिनेता म्हणजे अभिजित खांडकेकर. अभिजित खांडकेकर हा एक RJ आणि अँकर सुद्धा आहे. याने माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून पदार्पण केले. या मालिकेत त्याच्याबरोबर अभिनेत्री मृणाल दुसानिस सुद्धा दिसून आली होती. ही मालिका 2010मध्ये झी मराठीवर प्रदर्शित झाली होती. त्यामधीलच दुसरा अभिनेता आहे सध्या चालू असलेल्या मालिकेमधील, या मालिकेचं नाव आहे कोण होतीस तू काय झालीस तू. या मालिकेमध्ये काम करत असलेला मंदार जाधव पहिल्यांदा आपल्याला अल्लादीन या मालिकेमध्ये दिसून आला होता. श्री गुरुदेव दत्त या मराठी मालिकेमध्ये त्यानं काम केलं. त्याच पुढचा अभिनेता आहे ठरलं तर मग या मालिकेतील अमित भानुशालीनं 8 वर्षापूर्वी आपल्याला मन उधाण वाऱ्याचे या मालिकेतून आपल्याला सुरुवात केलेली दिसली. या मालिकेमध्ये त्यानं सिद्धार्थ हे पात्र साकार केलं होतं. विवेक सांगळे आपल्याला लव लग्न लोचा या मालिकेमध्ये दिसून आला होता. ही त्याची पहिली मालिका होती. 2016मध्ये या मालिकेचं पदार्पण झालं होतं. या शृंखलेतील पुढचा अभिनेता आहे सुबोध भावे. सध्या झी मराठीवर चालू असलेली मालिका वीण दोघांतली तुटेना या मालिकेमध्ये सुबोध भावे आपल्याला खूप चांगलं काम करताना दिसत आहे. सुबोध भावे आपल्याला वादळवाट या मालिकेमध्ये पहिल्यांदा दिसून आला होता. ही मालिका झी मराठीवर 2004मध्ये प्रदर्शित झाली होती. सध्या आणखीन एक मालिका चालू आहे, ती म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. या मालिकेतील अद्वैत म्हणजेच अभिनेता अक्षर कोठारी आपल्याला पहिल्यांदा बंध रेशमाचे या मालिकेमध्ये दिसून आला होता. ही मालिका 2011मध्ये प्रदर्शित झाली होती. त्यामध्ये शेखर हे पात्र त्यानं खूप उत्तम साकार केलं होतं. यामधीलच पुढच्या टप्प्यातील अभिनेता आहे नवीनच चालू होणारी मालिका सावित्रीबाई ज्योतिराव फुले यामधील डॉक्टर अमोल कोल्हे हे आपल्याला अधुरी एक कहाणी या मालिकेमध्ये पहिल्यांदा दिसून आले होते. पारू या मालिकेमध्ये प्रमुख भूमिकेत दिसून आलेला अभिनेता प्रसाद आपल्याला झी मराठीवरील माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेमध्ये प्रथम दिसून आला होता. त्याने जयप्रभू हे पात्र साकार केले होते. सध्या चालू असलेल्या मालिकांमध्ये हे सगळे अभिनेते काम करत आहेत आणि त्यांनी त्यांचं उत्तम करिअर घडवलेलं आहे. यामधील कोणता अभिनेता तुमचा आवडता लाडका आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी Cherry motions यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.